हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत टम्म फुगलेली गव्हाच्या पिठाची पुरी. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण दोन चमचे त्यामध्ये डाळीचं पीठ टाकणार आहोत आणि एक चमचा आपण त्यामध्ये रवा टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण प्रथम हे पीठ गाळून घ्यायचं गाळणीच्या साहाय्याने. झालंय आपलं. त्यामध्ये आपण प्रमाणानुसार म्हणजे साधारण अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहोत. त्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा तेल टाकून घेत आहे. अशा प्रकारे आपण हे सगळं साहित्य एकत्र करूया. आता सगळं साहित्य असं एकत्र करूया. आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे. आपण हे पीठ घट्ट मळायचं, पुरी तेल शोषून घेत नाही. जर आपलं पीठ सैल झालं तर जास्त प्रमाणात पुरीनी पुरी, पुरी तेलकट होते. अशा प्रकारे आता आपण हे सगळंच एकत्र करून, करून घेतलंय चमच्याच्या मदतीने. आता आपण ते हाताच्या मदतीने मळून घेऊया. आता अशा पद्धतीने आपलं हे पीठ मळून झालंय. आपण थोडंसं त्याला तेलाचा हात लावूया. एकदम थोडंसं तेल घ्यायचं. हे बघा, असं घट्टसर पीठ मळायचं, जास्त सैल पण पीठ नाही मळायचं. म्हणजे आपण नेहमी पोळ्यांना जसं मळतो त्यापेक्षा थोडंसं कठीण. दोन मिनिटं आपण त्यावर झाकण ठेवूया, तेल तापत ठेवूया. जास्त पण तेल तापत नाही ठेवायचं, जेवढं लागेल तेवढंच आपण तेल ठेवायचं. आणि तोपर्यंत आपण हे छानसं असं पीठ पुन्हा एकदा मळून घेऊया. आता आपण एकदा पोळपाटावर छान असं पीठ मळून घेऊ. तर गॅस मिडियम ठेवूया, म्हणजे आपल्या पुऱ्या पण लाटून होतील. आणि अशा प्रकारे उंडे करायचे. एक पूर्ण पोळी लाटून घ्यायची. थोडंसं पीठ लावायचं, जास्त पण नाही. आणि आता आपण छान अशा पुऱ्या लाटून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपली ही पोळी आपण लाटून घेत आहोत. या असे पोळी लाटल्यानंतर वाटीच्या आकाराने आपण आपल्याला जसा पाहिजे तसा आकार पुरीचा आपण घेऊ शकतो, लहान मोठी. आणि आता आपण सगळ्या पुऱ्या अशा लाटून एका ताटात काढून घेऊया. आता आपण सगळ्याच पुऱ्या अशा लाटून घेऊया. आता आपण थोडंसं पीठ टाकून बघूया आपलं तेल तळण्यास योग्य झालंय की नाही ते. आता आपलं तेल योग्य तापलंय तर आपण त्यामध्ये ह्या सगळ्या पुऱ्या अशा तळून घेऊया. वाव, ती मस्त आहे ना, मस्त खरपूस अशा आपण ह्या पुऱ्या तळून घेऊ. तेल चांगलं निथरून घ्यायचं. आता आपण सगळ्याच अशा पुऱ्या तळून घेऊया. आई आली घरी, मी केली श्रीखंड पुरी.
प्रकारच्या पुऱ्या आपण श्रीखंड बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकतो. अशा प्रकारच्या पुऱ्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.